नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या शिरोळ विधानसभा मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्याचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या शिरोळ विधानसभा मतदारसंघास 280 क्रमांक दिलेला आहे. आणि आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यात एकूण 10 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत, तर उर्वरित 4 विधानसभा मतदारसंघ आणि शेजारील सांगली जिल्ह्यातून 2 विधानसभा मतदारसंघ घेऊन अशा 6 विधानसभा मतदारसंघाचा हातकणंगले लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. आणि हा शिरोळ विधानसभा मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. आणि या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून हा इथे शिरोळ विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर हे विजयी झाले होते. त्यांना 90,038 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे उल्हास पाटील यांना 62,214 मते मिळाली होती. अशा प्रकारे 27,824 मताच्या मताधिक्याने राजेंद्र पाटील यड्रावकर हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे सारे पाटील हे विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे उल्हास पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा विजय या मतदारसंघातून झाला होता. आता 2019 आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत.
2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने शिवसेनेचे उमेदवार उल्हास पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा पराभव करून ही 2014ची विधानसभा निवडणूक जिंकली होती. 2009ला उल्हास पाटील हे स्वाभिमानी पक्षात होते. त्यानंतर राजू शेट्टी आणि त्यांचा वाद झाल्यानंतर ते शिवसेनेमध्ये गेले आणि शिवसेनेतून त्यांना उमेदवारी मिळाली आणि ते 2014च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले. तिसऱ्या क्रमांकाची मतं स्वाभिमानी पक्षाच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकाची मतं काँग्रेसच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा शिवसेनेला तर आघाडीकडून स्वाभिमानी पक्षाला सोडण्यात आली होती आणि आघाडीकडून ही जागा स्वाभिमानी पक्षाला सोडल्या कारणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असणारे राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही स्वाभिमानी पक्षाच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकाची मतं जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुतीकडून पुन्हा एकदा राजेंद्र पाटील यड्रावकर यांना संधी देण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीकडून उल्हास पाटील यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. तर यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.